अपने अधिकारों का सम्मान चलो मतदान चलो मतदान करें।
नमस्कार, माझे नाव वैभवी पगारे. कमळ हे माझं बहुपक्षी चिन्ह आहे. सर्वांनी बहुमतांनी मला विजयी करा.
नमस्कार, माझे नाव मिसबा पिंजारी.
खुद अपनी नगरी का नवनिर्माण करें।
ताईमाई अक्का विचार करा पक्का, पंजाला मारा शिक्का.
चलो मतदान
नमस्कार, माझे नाव तनुश्री दत्तात्रय गावित.
चलो मतदान चलो मतदान चलो मतदान
माझ्या पक्षाचे चिन्ह पुस्तक आहे. सगळ्यांनी बहुमतांनी मला विजयी करा.
नमस्कार, माझे नाव तेजस जितेंद्र पगार. माझे मतदार चिन्ह दोन फुले आहेत. मला बहुमताने विजय करा.
बहकावे में आके
नमस्कार, माझे नाव नंदन सचिन मोरे. माझे चिन्ह विळा खनिज. मला बहुमताने विजय करून द्या.
प्रत्याशी की पहले खुद पहचान
नमस्कार, मी अंकिता जाधव, RKM विद्यालय Kalwan येथे होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेत झोनल ऑफिसर या पदावर कार्यरत आहे.
चलो मतदान करें।
माझं नाव साई शिंदे आहे. मी निवडणूक प्रक्रियेमध्ये पोलीसचं काम करत आहे.
आने वाली
माझे नाव सिद्धार्थ. मी निवडणूक प्रक्रियेत नियुक्त झालेलो आहे.
चलो मतदान करें, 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 चलो मतदान करें।
अपना है अधिकार चलो, अपना है अधिकार चलो मतदान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम।
वोट है इज्जत, वोट है ताकत, वोट हमारा हक है। वोट है इज्जत, वोट है ताकत, वोट हमारा हक है। लोकतंत्र आशीष दुआ वरदान भी है रक्षक है। लोकतंत्र आशीष दुआ वरदान भी है रक्षक है। अपने मत से लोकतंत्र को, अपने मत से लोकतंत्र को मजबूत करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम। अपना है अधिकार चलो मतदान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें।
चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम।
गरिमा देता मतदाता पहचान पत्र बनवाए। गरिमा देता मतदाता पहचान पत्र बनवाए। मतदाता सूची में अपना नाम दर्ज करवाए। मतदाता सूची में अपना नाम दर्ज करवाए। जागरूक मतदाता सा, जागरूक मतदाता सा व्यवहार करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
बरं, आपण आता मतदान संपलेलं आहे, त्यामुळे आता हे मतदान क्लोज करतो.
मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
यानंतर कोणाला याच्यामध्ये Voting करता येणार नाही.
मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
इथं मी क्लोजचं बटन दाबतोय.
अपना है अधिकार चलो मतदान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
254 मतदान झालेलं आहे, एकूण
चलो मतदान करें हम।
क्लोज झालेलं आहे.
मतदान करें हम।
आता आपण इकडे बॅलेट देऊन बघितला तरी मतदान होणार नाही, इनव्हॅलिड येईल तिथं.
चलो मतदान करें हम।
काय येणार? इनव्हॅलिड. आपण फक्त टोटल बघू शकतो. काय बघू शकतो? टोटल बघू शकतो. का?
RKM विद्यालयामध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली आणि या प्रक्रियेमध्ये विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून माझे असे मत आहे की या प्रक्रियेमुळे आम्हाला मतदान ही संकल्पना कशी असते व मतदान हे कसे करतात हे समजले.
एक एक मत बड़ा अहम है, बात जरा ये जानो।
त्यामध्ये कोणकोणत्या बाबी महत्त्वाच्या असतात व कोणकोणत्या बाबी आपण आत्मसात केल्या पाहिजे हेही समजले व यामध्ये EVM मशीनचा वापर केल्या गेल्यामुळे आपल्याला मतदान हे लवकरात लवकर होत गेले आणि त्यामध्ये आपण केलेले मत त्याच उमेदवाराला, त्याच व्यक्तीला गेले की नाही हेही आपल्याला समजते आणि ही प्रक्रिया आता राबवल्यामुळे आम्हाला ती भविष्यात कामी येणार आहे.
एक एक मत बड़ा अहम है, बात जरा ये जानो। मतदाता हो तो मत की कीमत भी तुम पहचानो। मतदाता हो तो मत की कीमत भी तुम पहचानो। प्रजातंत्र के प्रहरी, प्रजातंत्र के प्रहरी खुद का मान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
मी अस्मिता गीते, एक अधिकारी म्हणून बोलत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या भारतीय राज्यघटनेतील संविधानानुसार भारतीय नागरिकास 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे.
मतदाता है तो मत का सम्मान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
मतदान हा आपला महत्त्वाचा अधिकार आहे. लोकशाहीने आपल्याला अनेक सुविधा, हक्क, अधिकार दिलेले आहेत.
अपना है अधिकार चलो मतदान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम।
दर 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी बजावलेल्या मतदानाच्या अधिकारांमुळे केंद्रात शासन स्थापन होते.
मतदान करें चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम।
चांगले राज्यकर्ते निवडून येण्यासाठी आपले प्रत्येकाचे एक एक मतदान महत्त्वाचे आहे. आपण कोण आहोत, आपल्याला भविष्यात काय हवे आहे हे ठरवण्यासाठी मतदानाची मदत होते. एक चांगले राज्यकर्ते निवडून देऊन आपल्याला हवे ते आपण मिळवू शकतो. त्यामुळे मतदान हे प्रत्येकाने केलेच पाहिजे. धन्यवाद.
मी अंकिता जाधव या आजच्या निवडणूक प्रक्रियेत झोनल अधिकारी म्हणून कार्यरत होती. मला झोनल ऑफिसर म्हणून खूप छान अनुभव आले. मतदान प्रक्रिया खूप छान पद्धतीने आमच्या शाळेत राबवण्यात आली.
एक एक मत बड़ा अहम है, बात जरा ये जानो।
मतदान हे लोकशाहीला बळकट करण्याचे एक साधन आहे, त्यामुळे प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे.
एक एक मत बड़ा अहम है, बात जरा ये जानो।
प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा हक्क असतो आणि ते मतदानाचा हक्क प्रत्येक व्यक्तीने पार पाडला पाहिजे.
मतदाता हो तो मत की कीमत भी तुम पहचानो।
लोकशाहीला बळकट व मजबूत करण्याच्या हेतूने भारताचा भावी जबाबदार नागरिक म्हणून RKM विद्यालय Kalwan या शाळेने आम्हाला बाळकडू दिले व निवडणूक प्रक्रिया वास्तवात कशी पार पाडली जाते याचे प्रत्यक्ष अनुभव आम्हाला या शाळेत घेता आले.
मतदाता हो तो मत की कीमत भी तुम पहचानो। प्रजातंत्र के
त्यामुळे विद्यालयाचे खूप खूप आभार.
प्रजातंत्र के प्रहरी खुद का मान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम। अपना है अधिकार चलो मतदान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम। मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम। प्रहरी खुद का मान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम। मतदाता है तो मत का सम्मान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम। अपना है अधिकार चलो मतदान करें हम, मतदाता है तो मत का सम्मान करें हम। मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें हम, चलो मतदान करें।